बैठक तशी वर्धा जिल्हा शेतकरी संघटनेची पण गंगाधर मुठ्यांचा कौतुकाचा समारंभ आहे असं म्हटल्यानंतर उत्तर विदर्भातल्या आणखी दोन चार जिल्ह्यातली मंडळी आली अमरावतीची बरीच मंडळी काढली दिसतात असे वेगळ्या प्रकारचा हा कार्यक्रम आहे वर्धा जिल्ह्याची बैठक आणि त्या बैठकीला मी उपस्थित हा काही फारसा नवा प्रकार नाही वर्धा सोडल्यास इतर अनेक जिल्ह्याच्या लोकांची तक्रार अशी आहे की त्यांच्या जिल्ह्याच्या एकाही बैठकीला मी अद्याप भाग राहिलेलो नाही योगायोगाचा भाग असा वर्ध्याचं भौगोलिक स्थान असं की विदर्भामध्ये कुठेही जाताना मध्ये वर्धा लागत आणि वर्धा लागल्यानंतर वहिनी आणि वैभव भेटल्याशिवाय जाणं मला शक्य होत नाही मग मुक्काम झाला म्हणजे तालीगत काहीतरी तुमची बैठक असते आणि त्या बैठकीला माझं येणं होत तुमच्याकडे आतापर्यंत वर्धा जिल्ह्यामधल्या किती बैठकीना मी स्वतः हजर होतो आज हिशोब काढला तर माझ्या कल्पनेपणे दोन दर्जाच्या बैठकीनं मी स्वतः हजर होतो हि कधी घडलेलं नाही प्रसंग असा वामनराव चटप वहिनीने मला आंबेडकरांना सांगितलं चंद्रपूरला एक कार्यक्रम आहे आणखी त्याच्यानंतर गंगाधर मोठेचाही हा कौतुक सोहळा आहे माझ्या मनामध्ये जो कार्यक्रम होता तो थोडा वेगळा होता राहुमीला लोकार्पण सोहळा झाला त्या सोहळ्याला मी हजर राहिलो नव्हतो आणि फार लोकांची निराशा झाली मी तिथं आलो नाही कारण सीता मंदिराची कल्पना माझी त्याकरता उभा करण्यात जो निधी आला त्याच्यामध्ये माझा व्यक्तीच्या जवळजवळ सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे लोकांना मी नसल्यामुळे जितकं वाईट वाटतं त्यापेक्षा सुद्धा मी तिथं हजर राहिलो नाही येत मला वाईट आणि मिळेल ती पहिली संधी साधून ते सीता मंदिर आता साकार झालेलं कळस कळलेला कर डोळ्यांनी पाहावं ही माझी इच्छा होती जेव्हा लोकार्पण झालं तेव्हा माझ्या माहिती माहितीप्रमाणे कळस अफभा होता आता तो पुरा झाला आहे आणि तो झाल्याचं कळताच उद्या मी वावेलेला त्या मंदिराचं दर्शन घेऊन सीतामाई त्या पुढे दंडवत झाण्याकरता जाणार आहे मुख्य कार्यक्रम तो आणि मग त्याला जुळून गंगाधर मोठेंचा कौतुकाच्या कार्यक्रमाला आणखी मधल्या एका शेतकऱ्यांनी एचएमटी भाताची जात शोधून काढल्याबद्दल त्याचा पुरस्कार तो आहे म्हणजे शेतकरी संघटनेच्या सगळ्या इतिहासामध्ये कार्यकर्त्यांना काही पुरस्कार मिळाले आणि त्याकरता त्यांच्या कौतुकाची काही बैठक झाली समारंभ झाले असं कधी झालं नाही कौतुक करावा असे प्रसंग घडले नाहीत असं नाही आहे मानवेंद्र काचोळे मराठवाडा विद्यापीठाचे आंबेडकर विद्यापीठाचे गाजलेला विद्यापीठ आहे तेथे रजिस्ट्रार झाले ते आपण त्यांच्या ते कौतुकाची सभा नाही घेतली मोहन गुंजा आमचे माजी अध्यक्ष सामाजिक कार्यकर्त्यांचा का पुरस्कार करण्याचा का फार मान्यवर संस्थेने दिला आपण त्यांचं कौतुक नाही केलं अशी परंपरा नसताना एका अगदी वेगळ्या कामगिरी करता सत्काराचा किंवा कौतुकाचा हा समारंभ आहे आणि माझ्या मनात ही शंका होतीच की बहुतेक जमलेल्या लोकांना हा सत्कार कशाकरता हे फारसं कळलेलं नाही शेगावला मी स्वतः मुत्यांच्या कवितेचं पुस्तकाचं प्रकाशन केल्यामुळे मोठ्यांच्या कवितेचं पुस्तक आहे पुस्तकाचं प्रकाशन पुस्तका झालं आहे आणि त्याला प्रस्तावना शरद जोशींनी लिहिली आहे इतकं लोकांच्या कानावरती उडत उडत गेलो होत संघटनेचा कार्यकर्ता मकाशी वामनबा म्हणाले त्याप्रमाणे वाच भवी जेव्हा म्हणाल त्यापणे वाचणारा नाही की तशी निरक्षर निरक्षर लोकांची संघटना आहे शेतकरी संघटक जुन्या काळ जेव्हा असा पातळ आकारात निघत असेल तेव्हा त्याची तीन असेल ती पिनेई न काढता संघटना आपल्या घरी ठेवून आमच्याकडे आहे पहिल्यापासून सगळे अंक आहेत ते आम्ही उलळलो नाही वाचले नाही त्याच्यामध्ये काही चांगला लेख आला तर त्याच्याबद्दल काही कळवलंय काढ टाकलंय असं कधी झालं नाही पण आमच्याकडे सगळे संघ आहेत असं गंगाधर यांचं पुस्तक प्रसिद्ध झालं आहे आणि त्याकरता प्रस्तावाने लिहिल्यानंतर मी ते हजर आहे म्हटलं ती साली थोडं कुठून नेहमीपेक्षा जास्त वाटलं आणि त्यात गंगाधर मोठे वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष आहे तर जिल्हाध्यक्षाचं पुस्तक त्या पुस्तक ते कॉम्प्युटरवर गेलं आहे नेटवर्कवर गेलं आहे म्हणजे काय याची फारशी कल्पना नाही आणि कौतुकाला कार्यक्रम ठरल्यानं त्या ठिकाणी महत्वाचं असलं पाहिजे म्हणून इतर लोक येतात माझी थोडी या प्रसंगात ही अडचण होती मी तुम्हाला सांगतो मी मुळामध्ये बुद्धीचा नाही काव्य पतिवाई हे माझ्याकडे शून्य आहे काव्य आणि संगीत हे शून्य आहे माझ आणि ह्याला काही माझाच शब्द व्हावा म्हणून पाहिजे असं नाही एक गोष्ट मी अनेक वेळा सांगितले तो पुन्हा सांगतो पुण्याला सेवा दलाच्या एका बैठकीमध्ये नागो बोले नागोरे हे अत्यंत म्हणजे गद्य लिखाणात सुद्धा अत्यंत प्रतिभावंत असलेले लेखक सिद्धहस्त लेखक त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणीतरी प्रश्न विचारला की शेतकरी स्वतः भास्करराव भाऊ राष्ट्रसेवाला जे ट्रस्टी आहेत त्यांच्यावरनं विषय निघाला विषय असा की शेतकरी संघटनेचं आंदोलन फार मोठं होतं लाखांच्या संख्येने लोक येतात लाखांच्या संख्येने तुरुंगात जातात शिक्षा भोगतात त्यांच्या सबंध आंदोलनामध्ये मगाशी गंगाधरनी म्हटल्याप्रमाणे साहित्य नेहमी ती फाशी नाही आणि साहित्याकरता केवळ गद्य लिखाण लेख आणि पुस्तक लिहून भागत नाही नागवने असं म्हटलं त्याचं कारण असं आहे की शरद जोशी हा मनुष्य मुळात गद्य स्वभावाचा त्याला काव्य शक्ती नसल्यामुळे त्याचं मांडणं सगळं गद्य आहे आणि शेतकरी किंवा कोणतंही आंदोलन चालवायचं म्हणजे इतकं तर्कशुद्ध तर्क कर्कश असून भागत नाही त्याच्यामध्ये कुठेतरी थोडा पागलपणा यावा लागतो आणि पागलपणा की लोक आहुती चाकायला तयार होत मी प्रामाणिकपणे सांगतो की मी या कामाला लागलो ते मुळामध्ये कुणाची सेवा करण्याकरिता किंवा कुणाची तुलना कुणा करायची या भावनेने कधी या कामाला मी लागलो नाही अगदी शेतकरी संघटनेच्या सुरुवातीच्या दिवसात सुद्धा माझ्या आधी बोलणारे कराड पाटील असोत किंवा माधवराव मोवे असोत ते उभं राहून सांगत असत की शरद जोशी पूर्वी मध्ये होते इतका लाखोनी पगार होता पण हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांची स्थिती कळल्यानंतर त्यांच्याविषयी सहानुभूती वाटली कोरोना वाटले आणि म्हणून ते हिंदुस्थानातून या कामाला लागले त्याही मी लगेच उठून सांगत असे ही काही बुद्धी नाही हा सुचलेली बुद्धी नाही त्यावेळी मी उठून सांगत असेल की मी कोणाच्याही करुणा बुद्धीपोटी या कामाला लागलेलो नाही अगदी व्यावहारिक तर्कशुद्ध हिशोब करून मी या कामाला लागलो मी संयुक्त राष्ट्रसंघात राहिलो असतो तर भारताचे जे काही राजकीय प्रतिष्ठा आहे ती लक्षात घेता मी जास्तीत जास्त संयुक्त संघांचा प्रमुख म्हणजे महासचिव सेक्रेटरी जनरल त्याच्या खालोखालचा डेप्युटी सेक्रेटरी जनरल म्हणजे आता तुमचे साहेब श्रीशी फूर ज्या कामात ज्या पदापर्यंत पोहोचले त्या पदापर्यंत मी पोचलो पण मी जेव्हा मनाशी हिशोब केला की हिंदुस्थानामधल्या दारिद्र्य निर्मूलनाचं काम इतकं महत्वाचं आहे की त्या कामामध्ये कितीही कष्ट सोसावे लागले कितीही पराजय झाले आणि किती अपमान सोसायला लाग सोसा लागले तरी सुद्धा संयुक्त संघांच्या उपस्थ महासचिव उपन्य होण्यापेक्षा याच्यामध्ये मला जास्त आनंद वाटेल इतक्या तर्कशुद्ध बुद्धीने गणिताने मी या कामात पडलेला आहे माझ्यामध्ये शक्ती नाही हा मुद्दा मी वारंवार इंद्रजित भालेवाव यांच्या संबंध बोलताना मी मांडणार आणखीच तेच गंमत आहे मी संघटनेच्या का कामाला लागल्यापासून माझ्यावरती अनेक कवींनी त्यांच्या कविता संग्रहांचा भडीमार केला आहे मोठ्या मोठ्या चळवळींना शाही लागतात त्याशिवाय ती चळवळ मोठी होत नाही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जर अमरशेख नसते अण्णाभाऊ साठे नसते तर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ कधी यशस्वी झाली नसती हे मी माझ्या महाराष्ट्राच्या पन्नास वर्षाचा जो विलासाचा इतिहास लेख आहे त्याच्यामध्ये मांडलेले शाहिरांची फार मोठी परंपरा पण पर। माझ्याकडे जे लेख येतात माझ्याकडे ज्या कवितांची पुस्तक आली त्याच्यामध्ये साधारणपणे मंचावरती उभं राहून म्हणता येतील आणि म्हटली तर लोकांना आवडतील अशा तऱ्हेच्या कविता करताना मग त्याच्यामध्ये जी काही सध्या लोकप्रिय गीता आहेत उदाहरणार्थ दादा कोणक्यांचं ढगाला लागली कळ या चालीवरती जर का शेतीमालाला हवा व्हावं अगं म्हणून कविता लिहिली तर मला त्या हातात धरवत नाही मला ते कविता हातात धरली फार याबाबतीत कडक म्हणू